आज खरं म्हणजे या पुस्तकाचं जर आपण एकूण सिंहावलोकन केलं तर आपल्या लक्षात येईल की हे पुस्तक म्हणजे एक प्रकारे पहिला भाग तर त्यांच्या बालपणापासूनचा जीवनातला, कॉलेज जीवनातल्या गोष्टी, त्यातनं ते कसे घडत गेले किंवा त्या काळी त्यांचे मित्र कसे होते वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचा संघर्षही आपल्याला पाहायला मिळतो. पण शेवटचा जो भाग आहे हा भाग मला असं वाटतं की आपण लिगसी काय देणार आहोत त्याचा हा भाग आहे. कारण शेवटी एखादा व्यक्ती आपल्या जीवनामध्ये पुढच्या पिढ्यांना काय देऊन जातो हे सगळ्यात महत्वाचं असतं. जे पुढच्या पिढ्यांकरता काही करून जातात त्यांनाच जग हे लक्षात ठेवत असतं. आजही आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं, परकीय आक्रमकांपासून आपल्याला मुक्तता दिली आणि म्हणूनच त्यांचा तीनशे एक्कावन्नवाही स्वराज्याभिषेक हा आपण तेवढ्याच उत्साहानं या ठिकाणी साजरा करतो, कारण त्यांनी ती लिगसी तयार केलेली आहे. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीकरता हे महत्वाचं असतं की आपल्या जीवनामध्ये आपण काय लिगसी त्या ठिकाणी देऊन जातो. प्रत्येकजण आपापल्या परीनं काही ना काही लिगसी देत असतो. या पुस्तकाचा जो उत्तरार्ध आहे तो बघितल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात भविष्यातल्या भारताची जी टेक्नॉलॉजिकल वाटचाल होणार आहे, डिकार्बनायझेशन ऑफ इकॉनॉमी हे जे आपण म्हटलेलं आहे, दोन हजार सत्तर साली आपल्याला नेट झिरो अचीव्ह करायचं आहे, दोन हजार सत्तेचाळीस साली आपला एक त्या ठिकाणी संकल्प आहे जो आपल्याला पूर्ण करायचा आहे, किंवा दोन हजार तीस साली आपल्याला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आपल्या अर्थव्यवस्थेला डिकार्बनाइज करायचं आहे, आपल्या पॉवरला जी आपण वापरतो ती रिन्युएबल्स पासून आपल्याला आणायची आहे. याची वाटचाल आपली कशी होऊ शकते या वाटचालीचा रोडमॅप देखील आपल्याला उत्तरार्धामध्ये या पुस्तकामध्ये पाहायला मिळतो. हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. एक मोठी लिगसी ही पुढच्या पिढीकरता या ठिकाणी ते सोडून जात आहेत आणि म्हणूनच मला असं वाटतं की हे जे त्यांचे अनुभवाचे बोल आहेत यातनं निश्चितपणे कुठल्याही उद्योजकाला प्रेरणा मिळू शकते आणि कोणालाही देशाकरता काही करायचं असेल तर त्याकरता एक वाटचाल देखील मिळू शकते. मी या निमित्ताने खरोखर त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार देखील मानतो त्यांनी केलेल्या कार्याकरता.